नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा शिवार एम एच एकोणतीस या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे व्हॉट्सअपच्या माध्यमातून काही बैलजोडी आलेल्या आहे वेगवेगळ्या ठिकाणावरून. तर त्याच्यामध्ये पहिली जी जोडी आहे ही सुमेधभाऊ भगत यांची जोडी आहे, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणावरून जोडी आहे. अतिशय शांत आणि कामासाठी खात्रीशीर बैल आहे. तर या जोडीची किंमत सुमित भाऊंना ठेवली आहे साठ हजार रुपये आणि व्यवहारात आल्यानंतर एक चार पाच हजाराचा मान ठेवला जाईल. तर बघा, कामासाठी एकदम खात्रीशीर बैल आहेत आणि शेतकऱ्यापासचे बैल आहेत, कामाचा काही विषयच नाही. जर कुणाला घ्यायचे असेल तर सुमित भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे स्क्रीनवर, त्या नंबरवर कॉल करा. त्याच्यानंतर मित्रांनो दुसरी जोडी आपल्याला आली आहे वाशिम जिल्ह्यातूनच आहे, पण रिसोड तालुक्यातून अवदात वासराची जोडी आहे आणि खासराला आणि वखऱ्याला ब गोरे चालू आहे इथं. या गोऱ्याची किंमत ठेवली आहे साठ हजार रुपये मुंडे भाऊनं. मुंडे भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं दिलेला आहे, फोन करा, अधिक माहिती विचारा आणि वासराचा व्यवहार करा. सुंदर वासरा आहे, गावरान पांढऱ्या रंगामध्ये, एक रंगी एक शिंगी वासरा आहे. तर बघा आणि व्यवहार करा. आणि याच्यानंतर आपल्याकडे तिसरी जोडी आहे आजच्या व्हिडिओमध्ये, गजानन भाऊ कांबळे, राहणार जनुना पोफाळे. तर या जोडीची किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. आणि एवढी किंमत सांगण्याचं कारण म्हणजे जोडी पाहू शकता, मोठ्या मापाचे गोरे आहे, दोन्ही गोरे सारखे आहे आणि सर्वात विशेष बाब म्हणजे दोन्ही गोरे अवदात आहे. कामाला लावून दिले जाईल, कामाची पूर्ण खात्री. अतिशय शांत स्वभावाचे गोरे आहे. व्हिडिओमध्ये जे आपल्याला दिसत आहे एकदम म्हणजे त्याच्या गळ्याला गुंडाळलेला आहे आणि शांत गोरे असे उभे आहे. तर असे खात्रीशीर गोरे आपल्याला भेटतील, मोठ्या मापाचे सुंदर गावरान गोरे. किंमत आहे एक लाख पंचवीस हजार रुपये. फोन करा, व्यवहारात आल्यावर काही कमी जास्त होऊ शकतं. गजानन भाऊ कांबळे यांची बैलजोडी आहे ही. तर आपल्याला ही जोडी नक्कीच आवडली असेल. याच्यापैकी कुठलीही जोडी आपल्याला आवडली असेल तर संबंधित मालकाचा मोबाईल नंबर आपण त्या त्या जोडीसमोर दिलेलाच आहे. मग फोन करून आपण त्या जोडीचा म्हणजे जोडीविषयी अधिक माहिती विचारू शकता, फोटो व्हिडिओ मागू शकता आणि मग जर लक्षात येत असेल, व्यवहारात बसत असेल तर डायरेक्ट त्यांच्या घरी जाऊन आपण त्या जोडीचा व्यवहार करू शकता. तर ठीक आहे मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपल्याकडे आणखी एक बैलजोडी आलेली आहे, मोठी कडदात सहा दात बैलजोडी आहे ती. तर त्या जोडीचे मालक आहे सुमित भाऊ, गाव आहे चिचपातर दिग्रजजवळ. तर हे जे जोडी आहे तर या जोडीची किंमत ठेवली आहे सुमित भाऊनं पंच्याण्णव हजार रुपये. व्यवहारात आल्यावर कमी जास्त होऊ शकतं. कामासाठी एकदम चांगले बैल आहे, कामाची पूर्ण खात्री देत आहे सुमित भाऊ. तर बघा ही जोडी मागून समोरून व्हिडिओ आपल्याला समोर आलेला आहे. जर कोणाला ही जोडी घ्यायची असेल तर सुमित भाऊचा मोबाईल नंबर आपण इथं स्क्रीनवर दिलेला आहे, नंबरवर कॉल करा. जोडीविषयी अधिक माहिती विचारून चौकशी करून खात्री झाल्यावर जोडीचा व्यवहार करा. सुंदर जोडी आहे. व्यवहारात आल्यानंतर त्या जोडीची किंमत आणखी थोडीफार कमी होऊ शकतं. पंच्याण्णव हजार रुपये एवढी किंमत सांगितलेली आहे. तर अशा प्रकारच्या चार जोड्या होत्या मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये. आणि आपण व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपले मनापासून धन्यवाद. त्याच्यानंतर आता आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तर ठीक आहे, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटतो भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये.